मला राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी दिलेली आहे.
कारण की जुने जे कार्यकर्ते आहेत ते काय तेवढं कार्य मनावर घ्यायचं करत नाहीत, बघत नाहीत. मग आपल्याला काय नवीन जे माणसं संधी घ्यायला बघत आहेत त्यांना एकदा संधी देऊन पाहावी.
नमस्कार, मी प्रमोद हातागळे. आज परभणी जिल्ह्यातील सोनपेठ शहरामध्ये आलेलो आहे. दहा दिवसावर नगर परिषदेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच निवडणुकीच्या अनु अनुषंगाने, त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी आज या शहरामधील जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करतोय. आज मंडळी या शहरातील प्रभाग क्रमांक एकमध्ये आहे. या प्रभाग क्रमांक एकमधून अनेक उमेदवारांनी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहेत आणि राष्ट्रीय समाज पक्षाकडून जे काही अ, बबन कागदे सर, बबनराव कागदे सर आहेत, अ, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करून करणार आहोत. त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्या त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल सर, आज तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाकडून म्हणजे राशपाकडून अ, उमेदवारी अ, तुम्हाला भेटलेली आहे आणि तुम्ही फॉर्म देखील भरलेले आहे. कोणकोणते मुद्दे आहेत तुमचे विकासाचे आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
मी लिंबाजी उर्फ बबन कागदे, प्रभाग एक, दहीकड व भीमगड या वार्डातून मला राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. तर मी नगरसेवकासाठी इच्छुक आहे. याचं कारण म्हणजे की या भागातील जे साफसफाई, स्वच्छता, लाईट या गोष्टीवर भर देणार आहे. तसेच अ, स्वच्छता जेणेकरून दहीकड परिसरातले जे आमचे रहिवासी आहेत त्यांना रोगराई होऊ नये त्या गोष्टीवर भर देणार आहे. तसेच तसेच आमच्या या भागातील जे विद्यार्थी आहेत, जे प्राथमिक शिक्षण घेत आहेत, त्यांच्या शैक्षणिक गोष्टीवर देखील भर देणार आहे, जेणेकरून या गावातील विद्यार्थी भविष्यात चांगल्या प्रकारचे अ, घडू शकतील.
असं सांगितलं जातं की या सोनपेठ शहरामध्ये जे काही आरोग्याच्या व्यवस्था आहेत, जे काही दवाखाने आहेत, त्या दवाखान्यामध्ये कर्मचारी घेतात, पण अ, इथल्या नागरिकांना पुरेशी जी काही व्यवस्था आहे, जी काही त्यांना ट्रीटमेंट आहे ती भेटत नाही. त्याबद्दल काय बोलाल बरं तुम्ही?
तर आपल्या सोनपेठ शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय हे मोठ्या प्रमाणात रुग्णालय झालेलं आहे, परंतु तिथं असं निर निदर्शनात आलं आहे की जे काही पेशंट लोक जातात की कर्मचाऱ्याची कमतरता आहे.
गैरसोय.
हां, मोठं आरोग्य म्हणजे मोठं हॉस्पिटल झालेलं आहे, पण जर अजून स्थानिक जे नेते आहेत मोठा, हां, या त्यांनी जर थोडं अजून अ, कर्मचारी जर मोठ्या प्रकारचे.
इथल्या बेरोजगार तरुणांचे प्रश्न काय आहेत बरं?
बेरोजगार तरुणाचे प्रश्न म्हणजे आता बऱ्याच प्रकारे ब- बेरोजगारी वाढलेले आहे, तरी त्यां-
तुम्हाला वाटतंय काय शहरामध्ये एम I D C व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे ना भविष्यात, जेणेकरून आपल्या इथल्या जे काही अ, बेकार युवक वर्ग आहे त्यांना काम लागावं.
अशी माहिती मिळते की या शहरामध्ये जे काही एम I D सीसाठी जागा होती ती जागा एका जे काही राजकीय क्षेत्रातील माणूस आहे त्यांनी गिळंकृत केलेली आहे. कितपत कराय बरं हे?
मला मला ते काही त्याची काही माहिती नाही मला.
बरं बरं तुम्ही आता भविष्यामध्ये नगरसेवक होणार आहात, एम I D सीसाठी काहीतरी पाऊल उचलणार आहात का?
त्यासाठी आता आमचे जनतेचे जनता जे उठ म्हणजे प्रश्न मांडेल त्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ.
हां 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 बरं बरं जनतेचा प्रश्न नाही का सध्या M I D M I D सीसाठी?
आहे ना, जनता सर्वच्या सर्वजण आम्ही विचार करून निर्णय घेऊनच सर्वजण.
हां हां बरं बरं म्हणजे नंतर निर्णय घेणार आहात तुम्ही निवडून आले निवडून आल्यावर.
हां, हो ना.
बरं ठीक आहे. तुम्ही काय सांगाल त्यांचे कार्यकर्ते म्हणून?
आपल्याला हा बदल निश्चितच घडवून द्यावा लागेल, कारण की जुने जे कार्यकर्ते आहेत ते काय तेवढं कार्य मनावर घ्यायचं करत नाहीत, बघत नाहीत.
हं, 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 हं,
मग आपल्याला काय नवीन जे माणसं संधी घ्यायला बघत आहेत त्यांना एकदा संधी देऊन पाहावी असं माझं म्हणणं आहे.
हं, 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 हं,
आणि राष्ट्रीय पक्षाकडून जे आमचे बबन मामा कागदे, सर्वांचे लाडके मामा, समाजकार्यामध्ये नेहमी अग्रसर असतात, त्यांना एक वेळा असं संधी द्यावी.
हं, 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 हं,
बारा महिने ते कुठल्याही समाजकार्य, मंदिर असो, काही असो, जयंती असो, ते मागं सरकत नाहीत.
हं, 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 हं,
त्यांना मोठ्या प्रमाणे सोनपेठमध्ये चांगल्या नावाने ओळखतात, सर्वजण त्यांना मामाच म्हणतात.
हं, हं,
माझी अशी एकच अपेक्षा आहे की त्यांना येईल त्या सार्वजनिक निवडणूकमध्ये दहीखेड, भीमगड व दहीखेड येथून प्रभाग क्रमांक एक येथून चांगल्या संख्येनं त्यांना मतदान करून विजय करून द्यावे.
हं, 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 हं,
नंतर ते गावाचा विकास नक्कीच करतील.
हं. मंडळी, मी सोनपेठ शहरामधील प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि बबन मा बबन काय कदम का
बबन मामा कागदे.
बबन मामा कागदे त्यांचं नाव परत परत मला घ्यावं लागतं. बबन बबन मामा कागदे यांनी रासपकडून उमेदवारी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की प्रभाग क्रमांक एक मध्ये ज्या काही जनतेचे प्रश्न आहेत ना ते जनतेचे साफ स्वच्छ साफ स्वच्छता जे काही प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, ते सर्व काही मी सोडवण्याचा माझ्या
साफसफाई, स्वच्छता, आरोग्य.
शाळेसाठी काय सोयी,
पातळीवर मी प्रयत्न करेन.
निराधार निराधारचं बऱ्याच प्रमाणात त्यांचं नाव कमी करण्यात आलेले आहेत.
हां, तुम्ही काय सांगाल? निराधारांचे प्रश्न आहेत का?
हां हां निराधारचे.
मग का बरं नाव कम कम कमी केलीत निराधाराचे? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला माहीत असेल ना निराधारांचं?
नाही, मला एवढी माहिती नाही.
त्यात आपल्या हातात सत्ता.
बरं काय हां का बरं कमी केले?
आता मी दोन हजार एक साली नगरसेवक होतो
त्यांना माझे नगर
हां,
दहीखेडचा. तर मी माझ्या स्वतःच्या ह्यानं हां पंचवीस वर्षाखाली मी पंचवीस लोकांचे अं, नाव लावले होते निराधारला.
तुम्ही नगरसेवक होतात का? हां. हं, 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 हं,
आता त्याच्यातले बरेच वारलेत पण त्याचे नाव इकट झाले.
हं, हं,
ते कशानं ते आम्ही ते बरोबर सांगा ना उत्तर कशानं कमी झाले तर.
हं, हं, हं. तर आता तुमचे नगरसेवक जेव्हा निवडून येतील तेव्हा तुमचे
आम्ही ते निश्चित आणखीन निराधारला नाव लावू
अजून त्यांची
हं,
आणि पहिले बी.
संख्या वाढू जे काही निराधार आहे ते.
हं. मंडळी, सोनपेठ शहरामधील हे होते रासपचे उमेदवार. कॅमेरामन महादेव नवरे मी Pramod Hatakale, M N news, Sonpeth.